वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह. मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे. हिंद की चादर या शहीदी समागम परमपूज्य श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या शहीदी समागमाच्या निमित्ताने या पुण्यनगरीमध्ये परमपूज्य गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या या पवित्र आणि पावनभूमीमध्ये देश विदेशातून येणारे अनेक शीख यात्रेकरू, विविध जातीपंथाचे आमचे संत महंत, सर्व धर्मगुरू यांच्या माध्यमातून एक सगळ्यात मोठी पवित्र अशा प्रकारची सेवा नांदेड जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्राच्या दृष्टिकोनातून होत आहे. तर अनेक या भागातील तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर हिंदुस्थान, दक्षिण हिंदुस्थान व तसेच विदेशातून येणाऱ्या सर्व यात्रेकरूंचं मी मनापासून स्वागत करतो. नांदेडकरांना अशी विनंती करतो की हा ऐतिहासिक दिवस, पवित्र दिवस आपल्या दृष्टीने गुरु गोविंद सिंगांच्या कृपेने आणि गुरु तेग बहादुराच्या शहीदी समागमाच्या निमित्ताने आपल्याला हा पवित्र दिवस लाभलेला आहे. आपण सर्व नांदेडकरांनी आपापल्या घराच्या समोर रांगोळी टाकावी, आपापल्या घरासमोर कमानी कराव्यात, आपापल्या गल्लीमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने येणाऱ्या यात्रूंचे आपण फुलाच्या माध्यमातून त्यांना त्यांचे स्वागत करावे, संत महंत धर्मगुरू यांना आरतीने ओवाळावे व आपल्या माध्यमातून या ठिकाणी अहोरात्र आपल्याला 72 तास सातत्यानं आपल्याला लंगर सेवा द्यायची आहे. त्यामुळे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण त्या भागामध्ये स्टॉल लावावेत, जागोजाग आपण स्नॅक्स असेल, पाणी असेल, थंड पाणी असेल, अनेक विविध प्रकारच्या सेवा आपण या यात्रेकरूंसाठी द्याव्यात, कारण लाखो यात्रेकरू विविध ठिकाणावरून येणार असल्यामुळं नांदेडकरांना मी विनंती करतो की हा आपल्या नांदेडच्या दृष्टिकोनातून एक पवित्र क्षण आहे. तर ही सेवा पुन्हा पुन्हा होत नाही, ही सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. गुरुची सेवा आपल्या हातातून घडणे हे एक पवित्र कार्य आहे, धार्मिक कार्य आहे. नांदेड हे ऐतिहासिक शहर आहे, भविष्यामध्ये हे तीर्थक्षेत्र होईल, ही होली सिटी होईल आणि या शहीदी समागमाच्या निमित्तानं सर्व नांदेडकरांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, राज्याचे मुख्यमंत्री लोकनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या कार्यक्रमामध्ये समाविष्ट होणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी आहेत, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ताजी येत आहेत, अन्य सर्व प्रांताचे मुख्यमंत्री, राज्याचे सर्व प्रमुख मंडळी या शहीदी समागममध्ये येणार असल्यामुळं नांदेडकरांनी या सर्व संतांची सेवा करावी, या यात्रेकरूंची सेवा करावी, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपण जे जे प्रकारे जे जे काही जसे यथायोग्य सहयोग करता येईल त्या पद्धतीने सहयोग करावा आणि नांदेडमधला हा ऐतिहासिक सोहळा यशस्वी करावा असे मी नांदेड आणि परिसरातील सर्व तमाम जनता बंधू भगिनींना राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे विनंती करतो. वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.